नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात सगळे? छान, मस्त मजा आहे तुमची. आता गणपती बाप्पाचा उत्सव सुरू आहे की नाही? मग आता खूप धमाल, मजा, मस्ती, छान छान गणपती बघायचे आणि सोबत अभ्यास सुद्धा करायचा आहे. आज मी तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगणार आहे. ऐकायची ना? तयार आहात ना सगळे? चला तर मग, गोष्टीचं नाव आहे कोण महान. महान म्हणजे काय रे? मोठा, सगळ्यात छान. कोण आहे बरं सगळ्यात छान हे पाहायचंय. तर एकदा काय झालं माहितीये का? एक ते नऊ अंक होते की ती सगळी भावंड एकदा खेळत होती. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा मग्न आणि नऊ मोठा दादा, तो मात्र आईला बाबांना मदत करत होता. सगळे खेळता खेळता अचानक भांडायला लागले. एक म्हणाला की मी एक नंबरचा, रांगेमध्ये पहिला मीच. आणि माहितीये का, गणपती बाप्पाची सोंड सुद्धा एकच असते, म्हणून मीच महान, मीच सगळ्यात मोठा, मीच छान. दोन म्हणाला, नाही नाही, असं कसं, तुझ्यासारखा अजून एक घेतला म्हणजे दोन होतात. आणि तुला माहितीये का, कान सुद्धा दोन, डोळे सुद्धा दोन, हात सुद्धा दोन आणि पाय सुद्धा दोन. मग तू कसा काय महान? मीच तुझ्यापेक्षा महान. तीन म्हणाला, अरे व्हा बाजूला, तुम्हाला माहितीये का, शंकर बाप्पा शंकर, त्याला तीन तीन डोळे असतात आणि त्याने जर तिसरा डोळा उघडला तर काय होईल? सगळं जग भस्मसात होईल, सगळं जग नाहीसं होईल. आणि त्या शंकर बाप्पाच्या पिंडीवर जे बेलाचं पान वाहतात त्या पानाला तीनच पानं असतात आणि पळसाला सुद्धा तीनच पानं, म्हणून महान कोण? तर तीन. चार म्हणाला, अरे थांब जरा थांब, पुस्तक पाहिलंय का उघडून कधी? पुस्तकाला कोपरे किती? चार.
टेबलाला पाय किती रे? चार. आणि तुला वाघ माहितीये का? सिंह माहितीये का? गाय, बैल सगळे प्राणी पाहिलेत का कधी? त्यांचे पाय मोज, चार असतात. म्हणून महान कोण आहे? चार. पाच म्हणाला, एक थांब, तुझ्या हाताची बोट बघ किती आहे, मोज बरं. एक, दोन, तीन, चार, पाच. आणि पाच बोट जर का एकत्र आली आणि असा बुक्का दिला तर लागशील रडायला. म्हणून मीच महान आहे, काही तुम्ही महान नाही. सहा म्हणाला, अरे थांब थांब, तुला माहितीये का तुझ्या पाच हातांनी क्रिकेटची बॅट पकडतात आणि ती पकडल्यानंतर एकाच बॉलामध्ये किती रन काढता येतात? सहा. आणि ते सगळ्यात जास्त रन. म्हणून क्रिकेटचा सहा षटकार हा सगळ्यात मोठा असतो, म्हणून सहाच महान. आणि हा बाकीचे सगळे माझ्यापेक्षा लहान आहे म्हणून मीच महान, भांडायचं वगैरे नाही. तेवढ्यात सात आला. सात म्हणतो, अरे तुम्ही तर डबक्यातलेच, तुम्हाला माहितीये का जग पाहिलंय का कधी? जगामध्ये सात सात समुद्र आहेत आणि सात सात खंड आहेत. एवढंच नाही तर आठवड्याचे वार सुद्धा सात आणि सात आश्चर्य आहेत जगामध्ये, म्हणून सात सगळ्यात महान. तेवढ्यात आठ आला बरं का. आणि आठ म्हणतो, चला सगळ्यांनी बाजूला व्हा, सगळ्यांना मी रांगेत उभं करतो, मग पहा मग पहा कोण मोठा आहे. सगळ्यात मोठा कोण दिसतो? आठ. सगळ्यांचं जोरात भांडण सुरू झालं. तेवढ्यात नऊने पाहिलं की सगळे जोर जोरात भांडायला लागलेत आणि नऊ त्यांचं भांडण सोडवण्यासाठी तिथे आला आणि पाहतो तर हे सगळे एकमेकाला मारतायत, एकमेकाच्या अंगावर उड्या मारतायत. सगळ्यांना थांबवून नऊ म्हणाला, अरे झालं काय, तुम्ही का बरं एवढे भांडायला लागले? सगळे म्हणायला लागले की आम्ही महान, आम्ही मोठे, आम्ही सगळ्यात छान. थांबा थांबा, एकेकाचं सांगा. सगळ्यांनी स्वतःच म्हणणं हळूहळू नऊला सांगितलं. नऊ म्हणाला, अरे थांबा थांबा, भांडू नका. तुम्हाला माहितीये का, आपण सगळेजण जर एकत्र आलो तर या समोर बसलेल्या चिमुकल्या छोट्या छोट्या मुलांना हैराण करून सोडू शकतो. कसं काय पाहायचं का? तर सगळे अंक जेव्हा एकत्र येतात तेव्हा काय होतं, मोठ्या मोठ्या संख्या तयार होतात आणि या संख्या वाचता वाचता ही समोर बसलेली चिमुकली मुलं हैराण होऊन जातात. आणि सगळ्यांना नऊचं म्हणणं पटलं बरं का. आणि मग सगळेजण एकत्र आले, गुण्या गोविंदाने नांदू लागले आणि मोठ्या मोठ्या संख्या तयार करून आपल्याला सगळ्यांनाच त्यांनी काय केलं, हैराण करून सोडलं.
छान आहे की नाही गोष्ट? आवडली का सर्वांना? आवडली असेल तर सगळ्यांनी असा अंगठा दाखवा बरं मला. छान. तर पहा मुलांनो, अशा प्रकारे आज आपण खूप धम्माल करणार आहोत आणि एक ते नऊ अंकांना आपणच हैराण करून सोडायचे. चला तर मग आता मी तुम्हाला एक छानशी पीपीटी दाखवणार आहे आणि या पीपीटी पीपीटीतून आपण एक ते नऊ अंक वस्तूंच्या सहाय्याने मोजणार आहोत. चला तर पाहूया एक छानशी पीपीटी. पहा बाल मित्रांनो, आजचा आपला विषय आहे गणित आणि आपण करणार आहोत एक ते नऊचा सराव आणि त्यामध्ये आपला घटक आहे मोज आणि लिही. पहा बाल मित्रांनो, हा आहे आपला चहा प्यायचा कप. आपण याच्यातून दूध सुद्धा पितो की नाही? या कपाला कान किती आहेत बरं सांगा मला. कपाला कान किती? हा आपला कप आणि या कपाचा हा कान किती आहेत बरं? कपाला कान एक. या गोलात आपण लिहूया एक. पहा बालमित्रांनो, हा पक्षी आहे आणि या पक्षाला छान छान पंख आहेत. तर या पक्षाला पंख किती आहेत आपल्याला मोजायचे आहेत बरं का. एक, दोन. किती झाले बरं पक्षाला पंख? दोन. इथे आपण लिहूयात दोन. अरे वा, ही तर रिक्षा आहे आणि रिक्षात बसायला आपल्याला फार आवडतं, लांब लांब दूर दूरच्या गावांना जायला. आता आपल्याला पाहायचंय रिक्षाला चाके किती असतात. सांगा बरं मुलांनो, रिक्षाला चाके किती असतात? तीन. इथे गोलात लिहायचंय आपल्याला तीन. अरे चा, ही तर आपली पाटी आहे. आपण पहिलीला असल्यानंतर सुरुवात कुठून करतो? पाटीपासून. आणि या पाटीला कोपरे किती बरं? चला मोजूया. एक, दोन, तीन, चार. पाटीला कोपरे किती? चार. आता या गोलात आपल्याला लिहायचंय चार. हा तर आपला हात आहे. आता हाताची बोट आपल्याला मोजायची. चला तर मग पहा, एक, दोन, तीन, चार आणि पाच. हाताला बोटे किती? पाच.
इथे लिहायचे पाच. अरे चा, हा तर झुरळ, याला पाहून खूप जण पळतात, हो की नाही? मग या झुरळाला पाय किती बरं? चला मोजूया. एक, दोन, तीन. एका बाजूला तीन आले, दुसऱ्या बाजूला चार, पाच, सहा. असे एकूण मिळून झुरळाला पाय किती झाले बरं आपले? सहा. या गोलात किती लिहायचे? सहा. छान छान इंद्रधनुष्य. पाऊस पडला आणि ऊन आलं की छान छान इंद्रधनुष्य येतं, हो की नाही? आपल्याला ते गाणं माहितीये ना, ऊन पाणी पावसाने भरता खिशात, निळ्या निळ्या शर्टावर रंग आले सात. हे सात रंग म्हणजे आपलं इंद्रधनुष्य. आणि या इंद्रधनुष्यात रंग किती बरा? चला मोजूयात. एक, दोन, चार, पाच, सहा, सात. पहा, आपल्या इंद्रधनुष्यात किती रंग असतात? सात. सात कसे असतात? एक वाटी काढायची आणि एक गोल काढायचा, झाले सात. इंद्रधनुष्यात रंग किती? सात. अरे वा, हा तर आपला ऑक्टोपस. आणि कुठे राहतो बरं हा? समुद्रात, खोल खोल पाण्यामध्ये. आणि या ऑक्टोपसला पाय किती बरं असतात? मोजायचे का? बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. ऑक्टोपसला पाय किती आहेत? आठ. आणि या गोलात लिहायचे असे आठ. आता हे काय आहे बालमित्रांनो माहितीये का? ही आपली सूर्यमाला आहे. तुम्ही जेव्हा मोठे व्हाल की नाही तेव्हा तुम्हाला याचा अभ्यास करायचा आहे. आणि आपण कुठे राहतो याच्यामध्ये? आपल्या या पृथ्वीवर. आणि या पृथ्वीवर आपण आपल्या चंद्रावरून आता एक छोटंसं चंद्रयान पाठवलं की नाही? तुम्ही सगळ्यांनी टीव्हीवर पाहिलं असेल, पृथ्वीवरून चंद्रावर चंद्रयान गेलं. आणि हा आहे आपला सूर्य. या सूर्यापासून हे सगळे आपले ग्रह आहेत आणि हे आपल्याला आता मोजायचे. चला मोजूया. हा आहे पहिला ग्रह बुध, हा आहे दुसरा शुक्र आणि तीन नंबरला आपली पृथ्वी. बरं का, या पृथ्वीवर आपण राहतो. त्यानंतर पुढचा चार आहे मंगळ, पुढचा आहे बृहस्पती म्हणजे गुरु, हा पाच नंबरला. सहा नंबरला आहे शनी, सात नंबरला आहे अरुण युरेनस, आणि आठ नंबरला आहे प्लुटो म्हणजेच वरुण, नेपच्यून म्हणजेच वरुण. आणि नऊ नंबरला आहे प्लुटो. म्हणजेच आपल्या या सूर्यमालेत ग्रह किती झाले रे? एकूण सूर्यमालेतील ग्रह आहेत नऊ. किती ग्रह आहेत? नऊ. तर अशा प्रकारे आपण आता नऊ पर्यंतच्या वस्तूंचा काय केलं? मोजणी केली, मोजले. तर आता आपल्याला या तक्त्यामध्ये छोटे छोटे काळे काळे गोल दिलेले ते आपल्याला मोजून आणि तक्त्यामध्ये आता लिहायचे आहेत. पहा, इथे आपल्याला सुरुवातीला एक काळा गोल दिलाय आणि हा एक काळा गोल इथे अंकामध्ये एक, अक्षरामध्ये एक क. आता त्याच्या खाली पहा, इथे किती काळे गोल आहेत? चला मोजूया. एक, दोन. मग इथे अंकामध्ये लिहायचे दोन. आणि त्याच्या पुढे अक्षरात पहा, द ला ओ ची मात्रा म्हणजे एक काना आणि एक मात्रा आणि न दो न. त्याच्या खाली पहा, खालचे गोल मोजूयात. एक, दोन, तीन. इथे अंकामध्ये लिहायचे तीन आणि अक्षरामध्ये त ला विलांटी द्यायची आणि न लिहायचा ती न. आता त्याच्या खाली या, पहा आता पुढचे गोल मोजूया. हा, एक, दोन, तीन, चार. पुढे अंकात लिहायचे अशा पद्धतीने चार आणि अक्षरामध्ये चला काना द्यायचा आणि र, चा र. आता त्याच्या खाली या बरं का, पुढचे गोल मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच. अंकामध्ये अशा पद्धतीने पाच लिहायचे. पुन्हा अक्षरामध्ये प ला काना पा, च. आता पुढे पहा, पुढचे गोल मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. किती गोल झाले आपले? सहा. आणि अंकात लिहायचे अशा पद्धतीने सहा. अक्षरात पहा, स आणि ह ला काना हा, स हा. आता त्याच्या खाली या, पुढचे गोल मोजूयात ना. मोजा, एक, सोबत मोजायचं हा सगळ्यांनी, चार, पाच, सहा, सात. हे झाले गोल सात. आणि अक्षरात कसं दिलं आपल्याला? स ला काना सा, त, सात.
आहे की नाही गंमत? आता पुढचे त्याच्या खाली पुन्हा मोजा हा माझ्या माझ्यासोबत सगळ्यांनी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. इथे झाले आठ. आठ. आता त्याच्या खालचे मोजूयात. एक, सोबत मोजा हा. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. हे गोल झाले नऊ. आणि अक्षरात पण लिहून दिले पहा, न आणि उ, न उ. आहे की नाही गंमत? सगळ्यांना आवडलं ना हे? आता पुढे जाऊयात का? चला आता आपण पुढे जाऊया. हे पान आपलं संपलेलं आहे बरं पुस्तकातलं. आता आपण पुढच्या पानावरची एक छोटीशी गंमत पाहणार आहोत. पहा, इथे आपल्याला चित्र पाहायचंय आणि चित्र पाहून त्या चित्रातल्या वस्तू ज्या आहेत त्या मोजायच्या आहेत. आणि या वेगवेगळ्या वस्तू आपल्याला आता इथे मोजून आणि तो अंक त्या त्या चित्रासमोर लिहायचा आहे. चला तर मग सुरुवातीला काय मोजायचं बरं? सगळ्या मुलींची आवडती काय असते? बाहुली. चला तर मग बाहुल्या किती आहेत मोजायच्या का? पहा बरं कुठे कुठे आहेत. ही पहा एक सापडली मला. अजून कुठे आहे बरं? अजून कुठे आहे सांगा सांगा. ही पहा दुसरी. दोनच आहेत का? शोधा बरं. मला तर दोनच दिसल्या बाबा. मग लिहायचं का चौकोनात दोन? बाहुलीच्या समोरच्या चौकोनामध्ये आपल्याला लिहायचं आहे दोन. आता पुढे आपण दप्तर मोजूया, कारण दप्तर आपल्याला लागतं की नाही शाळेत जायला, अभ्यास करायला. मग दप्तर मोजूया. पहा किती दप्तर दिसतायत. हा टेबलावर एक दप्तर दिसलं मला, हे एक. दुसरं कुठे आहे बरं? अरे हे तर असं अस्ताव्यस्त पडलंय. हे दुसरं, दोन. अजून दिसतं का दप्तर? नाही, दोनच आहेत. म्हणून चौकटीमध्ये किती लिहायचे? दप्तराच्या समोरच्या चौकटीत लिहायचे दोन. आता आपण मोजूयात पेन्सिल. पेन्सिल आवडते की नाही आपल्याला अभ्यास करायला, अंक अक्षर काढायला, लिहायला? मग आता पेन्सिल मोजूया. कुठे कुठे आहेत बरं पेन्सिल?
पहा, इथे आहे एक पेन्सिल, इथे आहे दुसरी पेन्सिल आणि ही इथे आहे तिसरी पेन्सिल. अजून आहे का बरं? शोधा शोधा. तीनच पेन्सिल आहे. चला तर मग पेन्सिलच्या समोरच्या चौकोनात आपल्याला लिहायचे आहे तीन. आता पुढे मुलांची आवडती काय रे? मोटार गाडी म्हणजेच कार. मग आपल्याला आता कार मोजायचे. चित्रामध्ये कार कुठे कुठे आहेत बरं? अरे चा एक कपाटावर लपून बसली आहे, ही बघा. दुसरी इथे, तिसरी इथे आहे, ही चौथी कार आणि एक दप्तराजवळ ही पाचवी कार. किती झाल्या बरं? एक, दोन, तीन, चार आणि पाच. म्हणून कारच्या समोरच्या चौकोनामध्ये लिहायचे आहे पाच. आता पुन्हा मुलांचा आवडता फुटबॉल आलाय बरं का. मग आता आपल्याला फुटबॉल शोधायचे. कुठे कुठे दिसतात बरं? शोधा शोधा. हा पहा एक टेबलाच्या जवळ, हा दुसरा, हा कपाटाजवळचा तिसरा आणि कपाटावर एक आहे लपून बसलेला चौथा. आणि म्हणून आपल्याला इथे फुटबॉल मध्ये किती लिहायचे आहे की नाही गंमत? आता फुटबॉल मिळाला. आता बॅट. किती बॅट आहेत बरं? चला शोधूया. ही तर एकच बॅट दिसते मला. तुम्हाला दिसते का बरं बालमित्रांनो? अजून कुठे आहे का बरं दुसरी बॅट? मला तर बाबा एकच दिसते. म्हणून बॅटच्या समोरच्या चौकोनात लिहायचं आहे एक. आहे की नाही मज्जा? तुम्ही सुद्धा तुमच्या पुस्तकावर अशा पद्धतीने ही चित्र मोजायची आहेत आणि त्या समोरचे चौकोन तुम्हाला सुद्धा काय करायचे आहेत, भरायचे आहेत. आणि तुम्हाला तुमच्या मॅडमला आणि गुरुजींना किंवा तुमच्या सरांना, आईला, बाबांना, मम्मी पप्पा त्यांना हे भरून दाखवायचं आहे. काय बालमित्रांनो, आवडली का पीपीटी? मजा आली की नाही? आता आपल्याला अजून एक धमाल आहे. तुम्हाला खाऊ खायला आवडतो की नाही? मी तुमच्यासाठी छान छान खाऊ सुद्धा आणलेला आहे. हा पहा, हे काय आहे बरं? बिस्किटचा पुडा. किती आहे मोजा बरं? एक. आणि या बिस्किटच्या पुड्याच्या आतमध्ये काहीतरी आहे हो, तुमच्यासाठी ठेवलंय.
अरे वा, किती बिस्किट आहेत? एक, दोन. किती बिस्किट आहेत? दोन. अजून गंमत आहे. हे काय आहे माझ्या हातात? चॉकलेट. चॉकलेट्स खायला कोणाला आवडत नाही? आता हे चॉकलेट किती आहेत आपल्याला मोजायचे आहेत बरं का. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा सहा चॉकलेट. मज्जा आहे की नाही? आपल्याकडे किती चॉकलेट्स आहेत? सहा. यानंतर आता आपल्याला मोजायची आहेत झाडाची पानं. मी तोडून आणली आहेत बरं का, आपल्याला ती मोजायची आहेत. मोजूयात. पहा, एक, दोन, तीन, चार आणि पाच. किती पानं होती माझ्याकडे ही सगळी मिळून आहेत पाच. पाच पानं. आता माझ्याकडे फुलं सुद्धा आहेत. हा, ही फुलं माहिती आहेत तुम्हाला कसली असतात? कागदाची फुलं. आणि किती आहेत बरं ती मोजायची का? बघा, एक, दोन आणि हे तीन. किती फुलं आहेत माझ्याकडे? एकूण तीन फुलं. आता माझ्याकडे अजून एक वेगळ्या प्रकारची फुलं आहेत, ही पहा. यांचा वास इतका सुंदर येतो, इतका छान येतो, सुंदर. मोजायची का? पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि हे नऊ. नऊ फुलं आहेत मित्रांनो. आणि कसली फुलं आहेत माहिती आहेत तुम्हाला? याला पारिजातक म्हणतात. आणि याचा इतका छान सडा पडतो, इतका सुंदर वास येतो, तुम्ही पहा घेऊन. त्यानंतर माझ्याकडे आहे ही माळ.
आवडते की नाही तुम्हाला घालायला? अशी गळ्यामध्ये छान माळ घालायची. आता या माळेमध्ये हे जे मणी आहेत हे आपल्याला मोजायचे किती आहेत ते. हा, ही मी अशा पद्धतीने पकडली आहे. मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. या माळेमध्ये किती मणी आहेत? आठ. आता माझ्याकडे पेन सुद्धा आहेत. पहा, हे पेन किती आहेत मोजायचे? एक, दोन, तीन, चार. चारच पेन आहेत माझ्याकडे. तुम्ही सुद्धा अशा आजूबाजूच्या वस्तू मोजायचेत की बरं, हो की नाही माझ्या मित्रांनो? तुमच्या वर्गात मुलं किती आहेत, तुमच्या शाळेत सर किती, मॅडम किती, तुमच्या घरामध्ये मुलं किती आहेत, मुली किती आहेत, सगळं आपल्याला मोजायचे. आणि हे मोजून मोजूनच आपल्याला खूप हुशार व्हायचे. तर बालमित्रांनो, आवडलं ना आजचा तुम्हाला तास? छान छान गोष्ट आहे, छान छान पीपीटी, वस्तू मोजायच्या, खाऊ खायच्या आणि खूप धम्माल मजा मस्ती करायची. तर अशाच पद्धतीने आपण पुन्हा भेटणार आहोत. तुम्ही मात्र मी दिलेला अभ्यास करायचा आहे, वस्तू मोजायच्या, मुलं मोजायची आणि आपल्या आजूबाजूला असलेल्या मोठ्यांना सांगायचे आहेत किती झाल्यात त्या. चला तर मग भेटूया पुन्हा. धन्यवाद.